नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलू, परभणी, मानवत तसेच यवतमाळ या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. आपण आज आजच्या तारखेमध्ये किती बाजारभाव मिळाले हे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, जैन कॉटेक्स यवतमाळ या ठिकाणी कापूस बाजारभाव बघा. कापसाला कापूस बाजारभाव बघा, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार कमीत कमी सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कापूस भाव जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपये, सरासरी सात हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, फरदडला दर आहे सात हजार शंभर रुपये ते सात हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. बघा तसेच शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी कमी कमीत कमी दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पस्तीस रुपये, रेंटसला दर आहे सात हजार ते सात हजार सातशे रुपये क्विंटल.